नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण कांदा लसूण विरहित बटाट्याची भाजी कसे तयार करतात ते पाहणार आहोत. कांदा लसूण विरहित बटाट्याची भाजी करण्यासाठी मी एक मध्यम आकाराचा बटाटा घेतलेला आहे, थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि दोन टोमॅटो घेतलेले आहेत. आता हे बट बट बटाट्यावरची साल काढून घेतलेले आहे मी आणि हे ह्याचे एकदम पातळ असे काप करून मी हे बारीक चिरून घेते. टोमॅटो पण बारीक चिरून घेते. शेंगदाणे शेंगदाणे घेतलेले आहेत थोडेसे. टोमॅटो शेंगदाणे ह्याची आपण ग्रेव्ही करून घेऊया आणि बटाटा हे एकदम पातळ असे चिरून घेते. बटाटे एकदम पातळ चिरून घेतलेले आहेत, बटाटे पातळ काप केलेले आहेत. टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. ग्रेव्हीसाठी मी टोमॅटो आणि शेंगदाणे वापरणार आहे. त्यामध्ये आपण कांदा लसूण ह्याचा अजिबात वापर कर करणार नाही आहे. तर हे टोमॅटो आणि शेंगदाणे ह्याची ग्रेव्ही करून घेते. बटाटे बटाट्याचे काप आपण करून घेतलेले आहेत. ते फ्राय करून घेण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालते. आता ह्यामध्ये आपण बटाटे एकदम पातळ असे चिरून घेतलेले आहेत ते फ्राय करून घेऊया. बटाट्याचे काप चांगले लालसर होईपर्यंत फ्राय करून घेऊया. बटाटे चांगले तेलामध्ये फ्राय झालेले आहेत, गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. हे मी एका डिशमध्ये काढून घेते. कांदा लसूण विरहित बटाट्याची भाजी करण्यासाठी आपण बटाटे तेलामध्ये फ्राय करून घेतलेले आहेत. आता पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये मोहरी घालते अर्धा चमचा. मोहरी तडतडल्यावर आता अर्धा चमचा जिरे घालते. मोहरी तडतडायला लागली आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. त्यानंतर आपण टोमॅटो शेंगदाणेची ग्रेव्ही करून घेतलेले ते घालते. ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. ग्रेव्ही तेलामध्ये चांगलं परतून झालेलं आहे, चांगलं तेल सुटायला लागलेलं आहे. ह्यामध्ये आता आपण बटाट्याचे काप आपण जे तळून घेतलेले आहेत, तेलामध्ये फ्राय करून घेतलेले आहेत ते घालते.
ग्रेव्हीमध्ये चांगलं मिक्स करून घेते. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालते. अर्धा चमचा हळद. भाजीला रंग छान येण्यासाठी एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घालते. एक चमचा धने पावडर, थोडासा हिंग, चवीपुरतं मीठ, काश्मीरी मिरची पावडर त्यामुळे एक चमचा कांदा लसूण मसाला घालते. त्यानंतर अर्धी वाटी पाणी घालून एक पाच मिनिटं शिजवून घेते. तर ह्या टोमॅटोमधील ॲसिड बॅलन्स करण्यासाठी आपण एक चमचा साखर घालूया. आता ही मी पाच मिनिटं शिजवून घेते. कांदा लसूण विरहित बटाट्याची भाजी चांगली शिजलेली आहे. मस्त अशी ग्रेव्हीदार भाजी तयार झालेली आहे. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते.
कांदा लसूण विरहित बटाटा भाजी तयार झालेली आहे. वरून कोत बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. ती मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.